भारतात दगडी कोळसा वापरून किती टक्के ऊर्जा प्राप्त केली जाते ए सदुसष्ट टक्के बी पन्नास टक्के सी वीस टक्के डी सतरा टक्के उत्तर आहे एक सदुसष्ट टक्के पुढचा प्रश्न भारतामध्ये पवन ऊर्जा क्षेत्रात खालीलपैकी अग्रेसर राज्य कोणते ए गुजरात बी महाराष्ट्र सी ओरिसा डी तामिळनाडू उत्तर आहे बी तामिळनाडू पुढचा प्रश्न मुख्यमंत्री हरित विकास छत्रपती योजना कोणत्या राज्यांनी सुरू केली आहे ए उत्तराखंड बी मध्य प्रदेश सी उत्तर प्रदेश डी हिमाचल प्रदेश उत्तर आहे डी हिमाचल प्रदेश पुढचा प्रश्न भारतात जलमनुष्य वॉटरमॅन म्हणून कोणास ओळखले जाते पर्याय ए माधवराव चितळे बी सुंदरलाल बहुगुणा सी मेधा पाटकर आणि डी राजेंद्र सिंह उत्तर डी राजेंद्र सिंह पुढचा प्रश्न महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशात नैऋत्य मान्सून वाऱ्यांच्या दोन्ही शाखापासून पाऊस मिळतो ए मराठवाडा बी खानदेश सी विदर्भ डी कोकण